सर्वांनी टाळ्या पुन्हा एकदा करा अशी माझी विनंती. वाह, कुस्तीला सुरुवात झाली. ध्येयवेडी माणसंच इतिहास घडवू शकतात. हा एक इतिहास आहे. कुस्तीला सुरुवात होते. कुस्ती चालू झाली. वैष्णवी सिंग विरुद्ध रोहिणी हरियाणा. दोन्ही कुशल लढवय्या पैलवान आहेत. एक पंजाबचे, एक हरियाणाचे. अशी कुस्ती लागलेली आहे. कुस्तीतनं फार मोठं करिअर होऊ शकतं. आज महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी नरसिंग यादव, विजय चौधरी, सुनील साळुंके, राहुल आवारे. सहजासहजी कोण कोणाचं कौतुक करत नाही, पण या लाल मातीने जन्माची भाकरी दिलेली आहे. 12-12 तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवायएसपी होऊ शकत नाही, पण लाल मातीत घाम गाळणारा पैलवान, चार पैलवान डीवायएसपी झाले. हे कसाब, हे कौतुक या कुस्तीचं आहे. समोरासमोर कुस्ती चालू होती. चालू वर्षीचा डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज रक्षे. आज शिवराज रक्षे पैलवानला जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याची पोस्ट दिली जाते. कुस्तीच्या जोरावर पैलवान कुठेही कमी नाही. पैलवान म्हणजे पैलवान, पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावनी राव, रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. नंबर 1 ची कुस्ती चालू आहे. चांदीची गदा आणि 1 लाख रुपये इनाम या कुस्तीसाठी आहे. हे जे किताब, कोण विजय होणार, विजय श्री कोणाच्या गळ्यात विजयाची माळ घालणार हे ठरणार आहे. पैलवानजी कुस्ती करिए, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. येताना काय आणलेलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आज कितीतरी पैलवान आपल्यामध्ये नाही, पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. हिंदकेसरी मारुती माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, हरिश्चंद्र बिराजदार मामा, कितीतरी पैलवान आपल्यामधून निघून गेलेले आहेत, पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. या लाल मातीच्या माध्यमातून, या कुस्तीच्या माध्यमातून त्यांची नावं अजरामर आहेत.
हा एक इतिहास आहे. तगडी कुस्ती चालू आहे आणि समोर कब्जा घेतलेला आहे वैष्णवी सिंगने. इराणी एकलंगी बसवण्याचा प्रयत्न चालू आहे. डावाचं नाव आहे इराणी एकलंगी. अशी कुस्ती, असं हे मैदान, खचाखच प्रेक्षकांची गर्दी आहे. नुसती गर्दी नाही, प्रत्येक जण दर्दी आहे. ही आपली अस्मिता आहे, आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे. पहलवान जी, चितपट कुश्ती होना चाहिए, ये सामने की कुश्ती नहीं है. कुश्ती करिए. शाबास. अरे बापा बाबा बाबा, आकडी समोरून आकडी धावती वैष्णवी सिंग विजय झाली संपलेल्या कुस्तीमध्ये. पत्रकार मित्र, नोंद घ्या, आकडी डाव.